अमरावती जिल्ह्यातील नांदगाव खंडेश्वर तालुक्यामधील शिंगणापूर येथील अमरावती यवतमाळ आणि औरंगाबाद नागपूर या रस्त्याच्या चौफुलीवर रविवारी सकाळी सुमारे सात वाजता भीषण अपघात घडला. गेल्या काही दिवसांपासून या ठिकाणी अपघातांच्या घटनांमध्ये सातत्याने वाढ झालेली आहे. नांदगाव खंडेश्वर यवतमाळ मार्गावरती ट्रॅव्हल्स आणि रेडीमिक्स कॉन्क्रीट मिक्सरचा अपघात झाला. या घटनेमध्ये चार युवकांचा जागीच मृत्यू झालेला असून इतर दहा व्यक्ती गंभीर जखमी झालेले आहेत. या घटनेनं अमरावती जिल्ह्यामध्ये चांगलीच खळबळ उडालेली आहे. घटनास्थळी मोठ्या प्रमाणावर स्थानिकांनी गर्दी केली होती. प्राप्त माहितीनुसार अमरावती येथील क्रिकेटपटू हे यवतमाळ येथील सुरू असलेल्या स्पर्धेकरिता ट्रॅव्हल्सने निघाले होते. नांदगाव खंडेश्वर मार्गे यवतमाळला जात असताना समोरून येणाऱ्या कॉन्क्रीट मिक्सर ट्रक क्रमांक जी जे तीन नऊ टी नऊ तीन पाच तीन आणि पिवळ्या रंगाच्या ट्रॅव्हल्स क्रमांक एम एच दोन सात बी एक्स एक सात पाच पाच यांची समोरासमोर जबर धडक झाली. या धडकेमुळं ट्रॅव्हल्सचा भीषण अपघात घडून आला. प्राथमिक माहितीच्या आधारे या अपघातामध्ये चार क्रिकेटपटूंचा घटनास्थळीच मृत्यू झालेला असून इतर दहा क्रिकेटपटूंना नांदगाव खंडेश्वर येथील ग्रामीण रुग्णालयामध्ये उपचारासाठी दाखल करण्यात आलं होतं. त्यानंतर त्यांना पुढील उपचाराकरिता अमरावती जिल्हा सामान्य रुग्णालयामध्ये हलविण्यात आलेलं आहे. अमरावती येथून हे खेळाडू क्रिकेट स्पर्धेकरिता यवतमाळ येथे निघाले होते. मात्र स्पर्धेच्या पूर्वीच या क्रिकेटपटूंवर काळानं घाला घातला. या घटनेमध्ये चार युवकांचा जागीच मृत्यू झाला. या घटनेनं अमरावती जिल्ह्यामध्ये चांगलीच खळबळ उडालेली आहे. घटनास्थळी मोठ्या प्रमाणावर स्थानिकांनी गर्दी केली होती. मृतकांमध्ये श्रीहरी राऊत, आयुष बहाळे, सुयश अंबरते आणि संदेश पाडर यांचा समावेश असून गंभीर जखमींमध्ये प्रज्वल बुचे, लौकिक पायमासे, मयूर नागपुरे, मंगेश पांडे आणि हरीश ढगे यांचा समावेश आहे. भूषण पिवसकर, प्रज्वल कोचे, प्रणय येवतीकर, धीरज राऊत, वेदांत आखरे, सौरभ कुमरे, ओम अटाळकर, हरिओम लुंगे, भूषण पाडर, जय देशमुख, अक्षय चौधरी, संकेत चावडे, अनिरुद्ध आकरे, सुबोध डहाके, राहिल कटरे यांचा समावेश असल्याची माहिती मिळालेली आहे. पुढील तपास नांदगाव खंडेश्वर पोलीस स्टेशनचे ठाणेदार सुनील सोळंके, सहाय्यक ठाणेदार अमोल तुळजेवार, प्राजक्ता नागपुरे, हेड कॉन्स्टेबल गणेश खंडारे, विवेक राणे, प्रफुल्ल सहारे, स्वप्नील गवई, सतीश गावंडे व निखिल मेटे हे करीत आहेत. उत्तम ब्राह्मणवाडे, विदर्भ न्यूज, नांदगाव खंडेश्वर.